या ठिकाणी भागामध्ये सगळे विकास काम करून या ठिकाणी आम्ही जनतेच्या समोर जात आहे. वॉकिंग ट्रॅक असून दे, जिम असून दे, मुलांच्यासाठी खेळणे असून दे, भागाभागामध्ये बोर असून दे, रस्ते असून दे, गटरे असून दे, सर्वांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न जो आहे तो पाण्याचा प्रश्न निकाली काढून प्रत्येक भागामध्ये जवळजवळ प्रभाग क्रमांक 11 मध्ये 39 ते 40 बोर या ठिकाणी आम्ही प्रभागामध्ये दिलेले आहेत. सगळेजण पाण्याच्या इथं बोरच्या ह्याच्यामध्ये सर्वजण खुश आहे. प्रत्येक गल्लीमध्ये कनेक्शन आहे. माता भगिनी या ठिकाणी पाण्याच्या बाबतीत खुश आहे. आणि या गेल्या 2-3 दिवसामध्ये राहुल आवाडे साहेबांच्या माध्यमातून आता बघितलं तर 2 ते 3 दिवसाआड पाणी यायला चालू झालेलं आहे. त्यामुळे जो विरोधकांचा पाण्याचा मुद्दा होता तो बी राहुल आवाडे साहेबांनी, वाळवणकर साहेबांनी, प्रकाश अण्णांनी या ठिकाणी हा खोडून काढलेला आहे. भविष्य काळात जनता चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आम्हाला प्रतिसाद देते आणि लोकांच्यातनं उत्स्फूर्त प्रतिसाद आहे की हे चांगले उमेदवार आहेत, हे कामाचे आहेत, काम करून या ठिकाणी आमच्या दारामध्ये आलेले आहेत. काम करून आम्ही त्या दारात लोकांच्या गेल्यामुळं लोकांचा आनंद उत्सव या ठिकाणी आमच्या सोबत आहे, आमच्या पाठीशी आहे.
केंद्रामध्ये सत्ता आपल्या, राज्य सत्ता आपल्या, त्याचा आपल्या महानगरपालिकेला फायदा होणार का?
बरोबर. बरोबर. 100% होणार, कारण लाडक्या बहिणीचा आशीर्वाद, बाकीच्या योजना, सगळ्या गोष्टींचा ह्या ठिकाणी लाभ या इचलकरंजी शहराला मिळणार. आणि प्रथमच या ठिकाणी महानगरपालिका इचलकरंजी शहराची आहे आणि तिन्ही नेत्यांचं या ठिकाणी या महापालिकेवर पूर्णपणे लक्ष आहे. देवाभाऊने या ठिकाणी कुठलाही निधी या ठिकाणी तटवला नाही. तुम्ही जर बघितला तर देवाभाऊंचं या इचलकरंजी शहरावर किती प्रेम आहे. वर्षामध्ये 5 वेळा मुख्यमंत्री यायचं साधी गोष्ट नाही. काय तर असल्याशिवाय या इचलकरंजी शहराकडे मुख्यमंत्री साहेब येणार नाही.
आपलं कसं झालंय, आपला परिसर आहे तो कामगार वस्तीचा आहे. त्यात कामगारांच्या बाबत आपलं काय धोरण काय आहे का?
बरेचसे धोरण आहेत टेक्स्टाईलच्या ह्याच्यामध्ये, बरेचसे ESIच्या माध्यमातून सर्वांना या ठिकाणी योजना दिली जाते. आता आपण ज्या 10 वर्षामागे आपण बेरोजगारी, काम नाही, मंदी आहे असं जे ऐकत होतो 10 वर्षामध्ये, आता कुठं ऐकतोय का बघा आपण.
लाडकी बहीण आपण जे म्हणताय, केवायसी माध्यम असू दे किंवा आणि कोणती अड घालून महिलांची संख्या त्यात कमी केलेली आहे असं लोकांचं म्हणणं आहे, तर त्यावर आपण काय बोलाल साहेब काय?
ज्या ठिकाणी जीएसटी आणि ज्या ठिकाणी टॅक्स भरला जातोय त्या उच्च वर्गातल्या लोकांना तेवढं फक्त हे केलेलं आहे. ते बी त्यांच्यामध्ये एक ठराविक क्रायटेरिया ठरवला आहे. क्रायटेरिया ठरवल्यामुळे त्याच्यामुळे ते त्या लोकांना वगळले, कारण आमच्या भागातल्या कुठल्याही ताईवर असा अन्याय झालेला नाहीये.